नमस्कार, या घडीची सर्वात मोठी बातमी. माझा जीव गेला तर महाराष्ट्र दुसरी श्रीलंका होणार, जरांगे पाटील. नेमकं घडलंय काय, पाहूयात सविस्तर अंदाज. याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. जरांगे पाटील हे मराठा आरक्षणासाठी पुन्हा उपोषणासाठी बसले आहेत. दहा तारखेपासून त्यांनी अन्नत्याग केला आहे, त्यामुळे त्यांची प्रकृती खालावल्याची देखील माहिती आली आहे. आज पत्रकारांशी संवाद साधताना त्यांना सरकारवर फक्त मजा बघत असल्याची टीका केली आहे. माझा जीव गेला तर दुसरी श्रीलंका महाराष्ट्रात होईल असा इशाराही जरांगे पाटील यांनी दिला आहे. यावेळी जरांगे पाटील म्हणाले, मराठा आरक्षणासाठी अधिवेशन बोलावण्यात येणार होते, पण पंधरा तारखेचं अधिवेशन वीस तारखेला घेण्यात येणार आहे असे सांगत सरकार दुर्लक्ष करत आहे का असा सवाल उपस्थित केला. मराठ्यांसाठी जीव गेला तरी चालेल, पण मी माझ्या भूमीवर ठाम असल्याचे जरांगे पाटील यांनी सांगितले आहे. माझा जीव गेला तर दुसरी श्रीलंका महाराष्ट्रात होईल असा इशाराही जरांगे पाटील यांनी दिला आहे. नवीन अपडेट, राजकीय बातम्या, हवामान अंदाज, शेतीविषयक माहिती मिळवण्यासाठी महान्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.